आपण पाहत आहात भारुड. संत एकनाथांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे भारुडाच्या माध्यमातून हा संत वाङ्मयाचा प्रचार प्रसार अभंग ज्योती यूट्यूब चॅनलद्वारे आपण पाहत आहात. श्री क्षेत्र मढी ते पंढरपूर दिंडी प्रवास. ओके, आता काय करायचं? फक्त हे बटन बंद करा.
हो सेठ, पाणी आणा थोडं, पाणी आणा.
बघा आता म्हातारी आता कशी टुळू टुळू बघा ती माझ्याकडं. आ आणि मा वाटुळ केलं मुर्दा मला येता जाता येता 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 जाता नुसतं मारित माझ्या पाठीचं नुसतं धिरडे करून टाकलं. बेलनं म्हणू नको, उलटनं म्हणू नको, लाटणं म्हणू नको, नुसता बता बता मारितोय. तसा ते बराबी आहे. मला इथं पैठणला पिक्चरला बी येत असतो. हरी आताच्या ताईने या भारुडासाठी 50 रुपये बक्षीस दिलेलं आहे. त्या ताईला दीर्घ आयुष्य वाढवू ही श्री शिवचरणी प्रार्थना. आई बापाने भर नाही केलं मला त्या म्हाताऱ्यानं त्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
आई बापाने भर नाही केलं त्या म्हाताऱ्यानं त्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं.
मला टोपीवाल्याला दिलं.
टोपीवाल्याला दिलं.
मला केसवाल्याला दिलं.
टोपीवाल्याला दिलं.
आई बापाने भर नाही केलं मला त्या म्हाताऱ्यानं त्याला दिलं.
आई बापानं बरं नाही केलं मला त्या म्हाताऱ्या नवऱ्याला दिलं. हो.
हरी दादा नको मला, नवरा नको मला, दादला नको ग बाई. दादा नको मला, नवरा नको मला, दादला नको ग बाई. ओ दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादा नको, हे नवरा नको, हे दादा नको मला, नवरा नको, नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
मोडकेच घर, मोडकेच घर, तुटकेच छप्पर, त्यात देवारा देवघर नाही. पण एवढा मोठा बंगला बांधून ठेवला यांनी आणि साधं देवाला देवघर नाही. काय यांच्या टकलीवर बसू का आता गणपती? हा, भाद्याचा महिना आला, गणपती बसायचा, काय यांच्या टकलीवर बसू का? हा, यांनी देवाला नाही बांधा होय.
त्याला काही
आणि दात नको मला, नवरा नको मला, दातला नको ग बाई. दातला नको मला, नवरा नको मला, दातला नको ग बाई. दातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. ओ,
पहा ना, या मेल्याच्या घरात आहे ना, खायला सुद्धा नाही मला. पोटाला पोट घातले. पहा, पोट एक झालंय माझं.
काही
याच्या घरात खायला कुटका नाही, कुटका. आणि जरी असलं तर असं असतं.
काही देणगी गोळा करू.
जोंधळाची भाकर, जोंधळाची भाकर, आंबाड्याची भाजी, ताटावर तेलाची धार नाही. आणि म्हणून म्हणते मी, ए दात नको मला, नवरा नको मला, दातला नको ग बाई.
नको मला नवरा नको मला, दादला नको ग बाई.
20 रुपये बक्षीस आलेले त्यांचे आभार आहे.
दाखले घ्यायला आले तुम्हाला ते. अन दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
ए दातला नको मला, नवरा नको मला, दातला नको ग बाई. दातला नको मला, नवरा नको मला, दातला नको ग बाई. ए दातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दातला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो, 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 हो.
अहो, मेलाच्या घरात आहे ना, मला साडी नाही, साडी.
थांबा, वरंगणी गोळा करतो तुम्हाला साडी.
अहो, मला घालायला साडी नाही. हे बहुतेक आला, त्यांनी मला ही साडी चोरून दुकानातून आणून दिली. तेव्हा मी कुठं तुमचे चार माणसं आले. जर मला आया बाया जर जायचं म्हणलं ना, तर मला लाज वाटत होती, पण हे भाऊनी आणून दिली, चोरून आणली बरं का पण.
आपलं ते हा ना. आपला धंदा असतो, लोक सांगत जाऊ नका.
आणि चार माणसं बाय बाबा बाया बाकडे जायचं, कुंकवाला हळदी कुंकवाला बोली त्या बिचाऱ्या मला, पण मला जर जायचं म्हणलं तर लाज वाटायची.
आता या बायाने दागिने सगळे सगळे दिले हो.
घरी घरी मी तशी गावभरच राहते. आजच आता साडी दिली म्हणून आले. आता तुमच्याकडे पाहिलं असं मला असं वाटायला लागलं का आया बायाकडे गेल्या का हळदी कुंकवाला त्यांनी म्हणायचं, बाई नाव घे, बाई नाव घ्या. मेला तर नाव सुद्धा घेऊ वाटा नाही. कसं टुळू टुळू बघा आहे का?
तर तुमचा आग्रह आहे म्हणून एक नाव घेते. मुंबईला पडला पाऊस, मुंबईला पडला पाऊस, विठ्ठल कारखान्यावरती आला सडाका आणि या पेटीवाल्याला उठला मरायचा तडाखा.
अरे.
बरं, अजून एक येत, जाऊ दे आता, तुमचं लईच नाद
हा, घ्या ना, घ्या ना. हो, घ्या बाई. तबलेवाल्याकडे बघा ना.
या बायांनी 20 रुपये दिले, त्याबद्दल त्यांचे आभार आहे.
चटणी बाबाचं एक नाव घेऊ. चटणी महाराज, शिवाजी महाराज चटणी.
मढीपासून पंढरपूरपर्यंत पेरला लसूण, मढीपासून पंढरपूरपर्यंत पेरला लसूण आणि तबल्यावाल्याला आणलं गाडीवर बसून.
वा.
जाऊ दे आता. अरे, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, सचिनच्या बॅटवर चेंडू टाकते वाकून, या पखवाजाचं नाव घेते चार गडी राखून.
वा, नावाला जोरदार टाळ्या.
ते पप्पा, ते पहिला नवरा तिकडे बसलेला आहे, इकडे दुसरा. मला तसे बरेच येत, फक्त मला नंबर ध्यानात राहिले, त्यांचे नाव काय ध्यानात नाही राहिले. मला आठवतं गाव बदलायचं, मग तिथं गेलं तिथं लागतच ना, त्याच्यामुळं मग प्रत्येक गावात एक एक करते, फक्त नंबर ध्यानात येतो, नंबरवर सांगतो मी तुम्हाला. हरी दाखला नको मला नवरा नको मला दाखला नको ग बाई, दाखला नको मला नवरा नको मला दाखला नको ग बाई, ओ दाखला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दाखला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दाखला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दाखला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
पदर राय ना बाया.
बेकार कांदा करायचं माझा.
हरी फाटकीच चोळी तुटकेच लुगडे, फाटकीच चोळी तुटकेच लुगडे, त्याला टाका घाला म्हणून दोरा नाही. पहा आता मेलेडियम मध्ये एवढा हात हौसेने आणलंय, कसं बघत आहे खाली बघ. एवढा हौसाने आणलंय पण साडी नाही घ्यावा का? हा साधा गळ्यात फुटका मणी नाही वाटला अजून यांनी.
बंद करून टाकू आपण त्याला, बंद आपण.
हा किती आहे पण विचारलं नाही तुम्ही. फाटकेच लुगडे तुटकीच चोळी, त्याला शिवाया दोरा नाही. आणि ती बाई म्हणती काय झालं त्याला, काय झालं त्याला, आज किती घराणे सांगायचे. हा आणि दादा नको मला नवरा नको मला दादला नको ग बाई, दादा नको मला नवरा नको मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई,
दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई, दादला नको ग बाई मला नवरा नको ग बाई. ओ ओ ओ.
सुरतीचे मोती, सुरतीचे मोती गुणधाव सोने, या राज्यात लेणे नाही. तुम्हाला सांगितलं मागाशी, माय गळ्यात फुटका मणी नाही. हे बघा आता काय तुम्ही टाका टाका, हे बाजारी घातले बाजारी, असं वाटत हे बाजारी घालण्यापेक्षा ना ते तिकडे ते भाऊ बसलेलं आहे ना दादा, ते तुमचा दादा माझा नाही, असं वाटत ते त्याच्याकडेच जावा, त्यालाच नवरा करून घ्यावा. त्यांच्या बायकाला बघितलं की किती किती सोने लाज वाटत आहे, लय वाईट वाटत आहे मला. असं बघ एका प्रपंचात इतकं सुख नाही बाई. मला असं वाटत इथं राहू नाही, पण आता बरं आता यांच्या तोंडाकडे पाहू. पण तुम्हाला सांगत तसा चांगला आहे.
हाताने सांगा ना.
या कोरोनापासून आतापर्यंत मला चांगले 17-18 लेकरं झाले, पण मेला अजून तोंड नाही पाहिलं, पण 17-18 लेकरं झाले. ते ते त्या खुर्चीवर बसलेले का ते धाकटं पोरगा आहे, पाहिला का? धाकट आहे धाकट.
पहिल्या डॉक्टर म्हणतात का? तुला
इथं लहान आहे. हा, हे लहान आहे. य, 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 य. आला बाबूराव बघा, आला बाबूराव, आला बाबूराव बघा, आला बाबूराव.
आला बाबूराव बघा, आला बाबूराव, आला बाबूराव बघा, आला बाबूराव. हो.
हे 18 नंबरचे हा.
सगळ्यात लहान.
नीट बघ. इथं आता पप्पा नाही, मम्मी आहे. टेन्शन टाकू. काय नाव तुझं?
हो.
काय नाव आहे तुझं? तुझं नाव काय आहे? ओम. हा, तुझं नाव आहे.
म्हातारीच्या नाव लक्षात राहिली. एवढे पोरं आहेत.
उतरायचं नाही आता. वळवळ केली तर फटकी. इथं काय पप्पा आणि मम्मी नाही लागले आता. ती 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 ती. पक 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 पक. टाटा कर आत्याला, आत्याला टाटा कर. कर टाटा. टाटा कर. तिकडे आत्याला टाटा कर.
अरे खोटा खोटा टाटा आहे.
आता टाटा कर. आता मला काय म्हणायचं होतं? मी म्हणला तुला ओम म्हणलं का तो काय म्हणायचं? आओ ग मम्मी. काय म्हणायचं? काय म्हणायचं? आओ ग मम्मी. ओम.
परवा कोण गेली ना? हा, घड्याळ म्हणजे.
घड्याळ कुठे आहे? ए दादा नको मला नवरा नको मला दादला नको ग बाई. दादला नको मला नवरा नको मला दादला नको ग बाई. ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. ए दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई. हो, हो, हो.
याचं वय किती आहे आता? याचं वय आता किती आहे? सव्वा महिना आहे. अजून याचं बारसं नाही घातलं. बारसं घालायचं का मग? हरी. पहिल्या दिवशी जन्मले बाळ.
बाळा जरा अगोदर बरं का, धन्यवाद.
पहिल्या दिवशी जन्मले बाळ, पोटाला आलंय खारूच खाणे.
पहिल्या दिवशी फिल्म दरबारी जन्माला आला बाळ चाबुक पाना तो या अशोक सराफ दुबाळा दुरे गो. पाना तो या अशोक सराफ दुबाळा दुरे गो. पाना तो या अशोक सराफ दुबाळा दुरे गो. पाना तो या अशोक सराफ दुबाळा दुरे गो.